नमस्कार, मी Kritika Kadam A B nine T V मराठीच्या टॉप नाईन बातम्यांमध्ये तुमचे स्वागत करते. दहा वर्षांनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी घेणार पहिली सभा. बारामतीमध्ये सुनेत्रा पवारांची आज पहिली सभा. नांदगावचे माजी आमदार संजय पवार यांचा शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश, मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाला पक्षप्रवेश. रत्नागिरीमध्ये आज प्रचारांचा सुपर संडे, नारायण राणे हे कार्यकर्त्यांशी संवाद साधणार. इंडिगोची नाशिक ते दिल्ली विमानसेवा एक मे पासून सुरू, आता दिल्ली दोन तासात गाठता येणार. शरदचंद्र पवार गटाची तिसरी यादी जाहीर होण्याची शक्यता. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यावर. सोनाईचे प्रवीण माने यांचा शरद पवारांना मोठा धक्का, Sharad pawar यांची साथ सोडून प्रवीण माने यांचा अजित पवारांना पाठिंबा. विजय शिवतारे यांनी उमेदवारी माघारी घेतल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांची सासवडमध्ये अकरा तारखेला जाहीर सभा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडीवर.